दोन
आपण कोटवले पाठीमागे.
चला.
आपले इथं राडाच करत द्यायचा विषयच नाही. पॉलिटिक्स सायन्स विषय आहे. ज्यांचा ज्यांचा पेपरला आहे त्यांनी या पेपरला. ए राडाच आहे, ऊन लागतंय माहित आहे.
ते वाईट काय त्याच्यात काही चांगलं. हा.
दोन आपला भाऊ आणि आपला पेपर आपल्या व्हायला चाललेले आहे. खाली बसलेला असला तर ऊन लागत, गाडीवर चालला असला तर हमखास ऊन लागत असेल. आपण नदीला आपण कोणतरी एक जण आले. पेपर आपण सात वाजता संपणार आहे, त्यामुळे विषय पेपर लय उशीर संपणार आहे बाबा. हे आमच्या इथलं प्रसिद्ध असं हॉटेल.
त्याला नाही तर
ए विषय हार्ड आहे भाऊचा. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा झेंडा लावलेली इथलंच मच्छर आहे पद्मावती. हा आहेत काहीतरी कार्यक्रम आहे दोन दिवसात.
इथलं आमचा पेपर.
हो, आपण बघू आता आपण.
आपण ते आले परत हॉटेल आहे. आपल्या एक मित्राचं हॉटेल आहे. मग आपण मी आता मध्ये हॉटेल ए कशाला मला एकदा बेग म्हणला. आता आपण बिग वनला आलोय. आता आपण आलोय मदनवाडी चौकात, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक. कुठे कुठे
ठीक आहे ना?
हे आमचे शिक्षक आहेत. आता आपण चाललेलो आहे कॉलेजला.
आपण काय काय
हे ते आपल्याला लय कलाकार आहे भाऊ. बघा आमचा भाऊ मागा मागा कुठं ट्रॉफी काहीतरी बघ नाही बी, छान छान गाडी काढतोय नुसतं. कसं आहे ट्रॉफी, गाड्या बी बघत नाही ती. तसंच आपला ह्यो भिगवण मधला पेट्रोल पंप आपला नाही बरं का, तसा ते भिगवणकरांचा आहे. आपला म्हणलं तुम्ही अंतर. हा विषय सारडा आहे. ए
<laughs>
तर हे आपला बबले भाऊ फोनवर बोलत थांबलाय, दिसत नाही का काय अंगात?
चला म्हणते लागलो
मग विषय नाही. आज आज भिगवण मध्ये लई दुकान हे बंद आहेत, थांबायचंय बघावं आपल्याला. तर तसंच आपण सचिन वाघ यांच्या मोबाईल शॉपीत आलेलो आहे खास करून.
मोबाईल आता अरे हंड्रेड काही
हा आमचा मित्र असं तोंड दाखवायचा प्रयत्न चाललाय बघायचा, मग जरा झाकून घेतोय सारखंच. दादा कुठे रे? सगळं दिसतोय तू काय जी काय करतोय ती.
ब्लॉग बनवतोय काय आता तो?
लाईव्ह लाय बाबा. जय बाळू मामा. काल आपण म्हणलं होतं लाईव्हला नाही येऊ शकत, पण पेपरचा टाइम माहीत नसल्यामुळे आता आपण परत लाईव्हला आलोय. किती कराय काय काय
काम नाही.
झालंय का काम मोबाईलचं?
ए, ऐक ना, हार घाल रे देवाला. खाल्लं का?
हा खाल्लं मी.
आमचे दर्शन होते मित्रांनो.
ते माझा मोबाईल इथं आहे ना.
हे आमचे मित्र
नमस्ते.
नुसतं नमस्ते म्हणून थांबतात. ते घोडा कसा किंकाळतो तसा काही पोरग किंकाळतंय सारखं. काहीतरी त्याला औषध करा बरं. काय तुमच्याकडे औषध असलं तर ती बी सांगा.
गॅरंटी देऊ कोई नाही.
अय
गॅरंटी
झाला का मोबाईल?
तू लाईव्ह बंद कर पहिलं.
लाईव्ह नाही बंद करणार मी. लाईव्ह बंद करून काय करायचे? पंधरा मिनिटाचं करायचं म्हणलं युट्यूबला.
कशाला लाईव्ह? युट्यूब ला का? मी आलो.
अय ही बघ की झालाय का काम?
खरं लाईव्ह का बघ.
अरे मोबाईलचं काम झालंय का बघ. तो तिथला आहे, तो तिथला नंबर घे त्या कार्डावला, कार्डावला हो इथं कार्ड आहे. हा लाव दादांना फोन, मी बोलतो. लाव लाव.
नाही झालं.
नाही का झाला? कधी होईल?
आज
चला आपण आता चला,
काय घेतला बाय? ए, फोन आला मला.
दादांचाच असेल. जय बाबा. आपण आता वर्जनी मोबाईल शॉप मध्ये थांबलेलो आहे.
आया, ए, मिल्या.
बघा ही घोडं किंकायला किंकाळते नाही का?
ओय, किती जण आहेत लाईव्हला? युट्यूब आहे ना?
चला
काय सांगतो तुला, एक फॉलो वाढवतो, सबस्क्राईबर.
अमेरिकेचं कोहिनूर कॉम्प्लेक्स असल्यामुळे त्यांना दाखवता ना कोहिनूर कॉम्प्लेक्स असल्यामुळे.
दिसत नाही ना इथनं खाली जायला लागेल त्याला. दिसलाय कसं खाल नाही आता. आणि
कुठला पेपर टीव्ही करणार?
कुठलं हा पेपर हाय आता.
पेपर कुठला होता? किती बॅचला आहे तू?
बॅच कुठल्या तवा पेपर ज्यांनी उशिरा ठेवला या ह्याला पेपर आहे आता आमचा अडीचला. काय होतंय? अहो नाही झाला ना, नाही झाला. चला ए होईल का संध्याकाळी पत्र? संध्याकाळी पत्र होईल का?
तुला फोन लावतो.
झाल्या चालतंय. चले चला आता आपण कॉलेजला जाणार आहे. कॉलेजला गेल्यावर भेटू आणि पुन्हा.
बघा शेठ बसला. शेठ नमस्कार. कसं काय वातावरण आहे आज? कोणाकोणाचा पेपर आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. कसं काय आमचं बिग वन बिग वन शहर मध्ये संगम वाईस म्हणून प्रसिद्ध आहे. आपण त्या संगम वाईसच्या शेजारी थांबलेलो होतो. तर गिके पुढं गाडीच पुढे जाय नाही आमची वाटतं. जसं चला आता कॉलेजवर जाऊ आपण. कोण कोण आलंय, काय काय चाललंय बघू. पोरांचं बी चालतंय. चला
जाऊ दे घेत मधनं.
जायचंय. आपल्या बिगवन मध्ये गाड्या म्हणजे लय प्रसिद्ध. आता हे संगम आहे, इकडे सागर हॉटेल आहे, दिसलं का तुम्हाला ते? हा, तसंच आमचे नाना चहावाले काय नाहीत आता जागेवर. अरे पाय घे ना बाबा तिकडे तुझा. ए ए ए इकडून कुठनं घेतले ही बघा, मुदाम मधल्या पेठ मधनं गाडी घेतली बरं का भावाने. अरे दमाने घे ना.
दमान नसते. <laughs>
कसं आज आपलं भैरवनाथ विद्यालय आपल्याला पुन्हा एकदा दर्शन होते भैरवनाथ विद्यालयाचं. आपण लय दिवस झालं भैरवनाथ विद्यालयात गेलो नव्हतं. जसा आपला सँडअप झालाय तसा आपण भैरवनाथ विद्यालयात परत गेलोच नव्हतो. आज आपण जातोय. बॅनरच लागलेलं दिसतोय. आपण आलो भैरवनाथ विद्यालयात. बघा की भैरवनाथ विद्यालय हे असा आमचा पोरांचा गायकवाड वडापाव प्रसिद्ध. कुठे कुठे कुठे? चल की जवळ असली तर जायचं, लांब गेलेले असल्यावर नगर
खाली
खाली वाज म्हणतो नगर सरत असला ह्याला.
नको.
हा बघा असला रस्ता भंगार आहे, त्या रस्त्याने गाडी चालवली लई बेकार आदळते. आपली युनिफॉर्म असली तरी लई आदळते बेकार. असा सपोर्ट भेटतोय, असा सपोर्ट भेटतो द्या तर आपण करतोय. पंधरा जण चाललोय. जायचं सर? चल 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 चल. हरणा हरणा का हो सर? नाही, लाईव्ह आहे राव चालू, व्हिडिओ नाही काढत आता, आता लाईव्ह चालू ठेवली. काय नाही सर, चालू पेपर.
काय नाही म्हणलं, सरांची गाडी घ्या.
हे चला.
काय नाही, निवांत.
जावा पेपरला हो, चांगला ह्या पेपर.
बर बर.
हा काय ती वांडीवर चौ पान समजी घ्या.
कुठं
ठीक आहे वर त्या गाड्यावर
<laughs>
मग कुत्रे मारत बसाय ना गं थोडंफार.
तेच की. हा
बघत असतील आता लाईव्ह मध्ये काय बोलतोय ते, परत नाव ठेवते, जाऊ दे.
हे काय त्याला हात लावता येत नाही आपल्याला, एक लक्ष लक्षात ठेवायचं. काय रे वय बरं आहे प्रकाश, चालतंय, जावा सावकाश.
तेवढं आहे, चालतंय. चला. हा हा.
जरा काय.
पोरं म्हणताल आमच्या भेटत जाऊन काहीतरी बोलतोय तिथं, त्यामुळे नाही बोल. कमी होतंय, वाढतंय, कमी होतंय, वाढतंय, कमी होतंय. उन्हाळ्यात काम चालू आहे माणसांचं, लाईव्ह आलेलं, वाढायचं कमी व्हायचं, वाढायचं कमी व्हायचं. पोराच्या शाळेत लवकरच पोहोचतोय, म्हणजे आपला ज्या ठिकाणी पेपर आहे, सेंटर आहे आपला, त्या ठिकाणी आपण लवकरच पोहोचतोय. ए बागवाना ओके, बी बघतोय ते आता, तरी म्हणलं आणि बघितलं कसं मला
<laughs>
जवळ जवळ आलेलं दिसतंय ना त्यांच्या. ए, इथलाच परिसर आहे बाबा. हे भिगवणची मराठी शाळा. हे काही गुरांचा दवाखाना आहे ना रे?
हम्म.
हा हो काही पशुवैद्य दवाखाना, श्रेणी क्रमांक एक का काय लिहिलंय याच्यावर, कसला क्रमांक दिलाय काय माहिती,
ते शिंदे डॉक्टर बी इथेच असतो काय?
पण कधीच कधीच ती उपलब्ध पडत नाहीत.
ते ते असेल ते वाडीतला ते कोणते प
ती नसते डॉक्टर इथं.
ते नाही
मग दुसरी.
आता आपण
होय.
विद्यालयाकडे वळतोय. हे चल जाऊ दे, डायरेक्ट सोड, चावलेल तिथं मला कुठं चालत जाऊ.
नाही तर
<laughs>
कसं आता कसं पण आलेलो आहे विद्यालयात समोर आणि कोणतर आलेलं दिसत नाही. त्या झाडाखाली जाऊ दे फक्त, झाडाखाली
कुठला बेगोन शाळा आहे काय?
तिथंच आहे बाबा सेंटर.
चालू की बारावी फायनल.
सायन्सचा पेपर चालू आहे म्हणजे आपल्या हा त्या बाकडा येतेलीच पोरं.
तर बाकडा सोडत का?
आता किती टाइम झाला?
या इथं बिल्डिंग बांधायची चालू आहे का?
एक पंचवीस झालाय.
हा
कुठे तिथं
झेंडा लावलेला दिसतोय तिथं दादू
हा.
कुठं रे?
तो बिल्डिंग बांधायची चालू आहे का आता? हा हा, तिथं दादू हा, पलीकडच्या साईड.
त्याच्यामध्ये आहे काय? लय लांब घेतली बाबा ह्यांनी.
आपण आता आपल्या जिथं बोर सेंटर आहे तिथं आलेलो आहे. भाऊ आणि मित्र सोडून चालले जातात आपल्याला. अहो, कशी गाडी चालवतात, मुद्दाम येड्यावानी करायला लागली ती. सेंटर आहे तिथं आलेलो आहे. आत सायन्सचा पेपर चालू दिसतोय, त्यामुळं काय त्यामुळं काय तुमच्या सर्वांचा असाच प्रतिसाद मिळतोय, असाच राहू द्या एवढंच सांगेल. बाकी काही लय काय बोलणार नाही. आज नव्हतं यायचं पण आलो. चला म्हणलं आज वेळ आहे मोकळा, म्हणलं येऊ आपण. बघा श्रीकांत वाघ इथं आलेला आहे. श्रीकांत वाघ म्हणजे श्री इलेक्ट्रॉनिकचे मालक स्वतः आलेले आहेत का? कसं काय श्रीकांत वाघ, काय चाललंय मग दादा? इकडे बघ, इकडे बघ, दिसा नाही तो व्यवस्थित, जाऊ दे. पोरं म्हणली एक वाजताच आम्ही येणार आहे. मी एक वाजता आलो बरं का दादासाहेब. अनेक पोरं आली नाहीत, अनेक नाहीत आले अनेक. बाळूमामा चला बाहेर, बाळूमामाचा चला राजवाडा. आणि नेमका पेपर कुणाचा आहे तीच काय समज नाही. होय दादा, सायन्सवाल्यांचा सायन्सवाल्याचा गाबड्याची एकाची गाडी दिसत नाही मला तर.
काय म्हणजे तुला कसला
मग आम्ही आर्ट आहे. सायन्सवाल्यांचा पेपर चालू आहे आता.
तू आली नाही तुझ्या करतोच काय?
येते ती अनेक बाबा. भावाला कामाला जायचं होतं, मग ते गेला सोडून, मग काय करत.
मला म्हणलं वाई बाय वाई बाय वाई बाय म्हणलं.
कोण? हां हां, म्हणून इकडं आला काय? म्हणून इकडं आला.
हा, नाही तर आणलं असतं.
हम्म. कुठं चाललेलं? दुकानात.
तुम्ही आलो उडे.
सुटल दोनला सुटल. आणि गाबडे आले नाही ती पेपर.
ए, कोणाची डीपी चालवली दादा साहेब?
बसायची.
कुठं?
कोपऱ्यात.
हां हां. नाही, त्यांनी बी कशा कसल्या ठिकाणी थांबवली बघा गाडी. पाणी प्यायला थांबवली वाटतं. आपण आता थोरात शाळेच्या समोर बसलोय.
ओय.
डीपी चालवली त्या डीपी.
बॉक्स
हा
बॉक्स आहे रे इथं.
होय. नेमकी बसवायची कुठं ते चाललाय असं?
नाही नाही, बॉक्स खाली करून तिकडं.
हां हां. हम्म. अरे ह्याला तर कोड नाही काय नाही, आमच्याला येते का काय माहिती.
हम्म.
ह्या पेपरला कोडच, सायन्सच्या पेपरला कोड नाही, बैठे कोड नाही, काय नाही. आमच्या पेपरला येतंय वाटतं. हा.
मी म्हणलं
हम्म.
खोडवायला दिसते.
नाही कोडवालं आयडेंटिटी शिवाय त्यांना लात येऊन देतात का? हे आली बाबा गाडी कोणाची? हे करे शिपाय, करे शिपाय. लय येडा बाबा आहे तो एक. हे का ही मॅडम आहे की बाबा कोडवाली चालली वाटतं, संपली ड्युटी मॅडम. काय सांगता येत नाही, येईल म्हणून परत कोड. पेपर अडीचला भरायचा आहे, आम्ही तासभर आधीच येऊन बसलोय. अनेक मित्र काय येईनात. मित्रांनी सांगितलेलं एक वाजता जायचंय पेपरला, अनेक मित्र नाहीत पेपरला. आम्ही सेंटरला येऊन बसलोय, काय समजा नाहीच. तो सोलंकर आलं दाद्या.
कमेंट लय दुकानात बसून लाईव्हला गेलतो तर.
I T I बी चालू कर.
मग I T I काय I T I college आहे ते चालू नसेल तिथं काय असतंय तेव्हा त्याचं काहीच नसतंय तर.
I T I.
हा पेपरला तिकडे कोण नसतं, पेपर इकडे असतात सगळं. पोर तर लय शिव्या देत असताना आता जाऊन बसलाय म्हणते. येणार हळूहळू एक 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 गबड. आता विषय काय झाला माहिती आहे का दाद्या? मी काय येणार नाही बाबा, हे कर तो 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 म्हणला तू लय मोठा आमचा पिक्चर पाडून तुला आता लागा.
हम्म हम्म
पोलीस लय निवांत बसल्यात.
बिगोल मध्ये कुठली? काय फॉल्ट झाला? त्याच्यामध्ये आहे का बघ की. गेली. आणि एक काम चालू झाले ना काय परत लागत नाही तरी तास दोन तास लागतात. बरं.
बाई I T I college आहे विठ्ठल थोरात. सायन्सचा पेपर होता नव्हतं माहिती आम्हाला. सायन्सचा पेपर होता म्हणून नव्हतं माहिती. आमचा पेपर उशिरा एवढंच माहित होतं.
पलीकडची बिल्डिंग आहे का नाही लाल साईड, झेंडा दिसतोय ते, झेंडा दिसतोय ते तिकडे तिकडे, त्याच्यामध्ये कुठं मामाने जागा बनवून ठेवली तिथं एक एक गुंठा तिघा चौघांनी घेतली आमच्या इथल्या, एक गुंठा चार पाच गुंठे घेतले की सहालाच पेपर सुटणार आता डायरेक्ट.